मुंबई आग्रा महामार्गावर जागोजागी खड्डे पडल्यानं वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. 3.5 तासांच्या प्रवासासाठी 7 ते 8 तास लागतायत. म्हणून टोल नाक्यावर टोल आकारू नये, रस्ता दुरुस्त करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी घोटी टोल नाक्यावर वाहतूक रोखून धरली. यावेळी कार्यकर्त्यांनी 15 दिवसांचा अल्टिमेटम महामार्ग प्राधिकरण विभागाला दिलाय.
आज या ठिकाणी घोटी टोलनाका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार च्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्याच्यामध्ये इगतपुरीचे कार्यकर्ते असतील, नाशिक जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष असतील, युवकचे प्रदेशचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्वांनी मिळून बंद पाडला. याचं कारण असं की पडघ्यापासून नाक्यापासून तर गोंद्यापर्यंत या टोलचं लिमिट आहे. त्याच्यामध्ये प्रचंड मोठे खड्डे या ठिकाणी आपण 7 तासाच्या वरती हा कालावधी हा नाशिकहून मुंबईला जाण्यासाठी लागतो आणि हा रोड अंडर कन्स्ट्रक्शन असताना कुठल्याही प्रकारचा टोल वसूल करण्यात येऊ नये. काल एका कॉलेजच्या मुलाला त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये अडकून मोटरसायकलमध्ये त्याच्या डोक्यावरून ट्रक गेली. तिची नुकसान भरपाई भरपाई ही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने दिली पाहिजे, ही आमची प्रकर्षाने मागणी आहे. हे सरकार या ठिकाणी महायुतीचं अतिशय झोपलेल्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी राहतं. कुठल्याही प्रकारचं संवेदनशील सरकार हे नाही. आम्ही नागरिकांचे हाल कुठल्याही परिस्थितीने पाहू शकत नाही. नागरिकांना, गाडीधारकांना या
याप्रसंगी काही गाड्या विनाटोल सोडून देण्यात आल्या. वाहनधारकही आंदोलनात उतरले होते. प्रतिनिधी राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.